आमचं मागणी एवढीच आहे की जे शेतकरी आहेत त्यांना कुणबी म्हणून मान्यता द्यावी. ही आमची काही कोणाच्या विरोधात मागणी नाही आहे. जे शेतकरी आहेत परंपरेनं आमचे आजोबा असतील, पंजोबा असतील, खापर पंजोबा असतील, हे शेती करत होते, म्हणून आम्हाला शेतकरी म्हणून कुणबी मान्यता द्यावी एवढीच आमची मागणी. आम्हाला नाही आता ज्यांना प्रमाणपत्र मिळाले त्यांना कशातून मिळाले आरक्षण? ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले त्यांना कशातून मिळालं आरक्षण?
मग तोच प्रश्न आहे ना.
नाही ना, मग आता मिळायला हो मान्यच आहे ना.
तुम्हाला मान्य आहे का ते? ही अजित पवारांची देखील भूमिका आहे, कारण तुम्ही अजित पवारांना देखील भेटला होता.
नाही नाही, मी काय पक्षाचा प्रवक्ता नाहीये.
उपमुख्यमंत्री म्हणून तुम्ही अजित पवारांनी देखील भेट घेतली.
मी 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 पक्षाचा प्रवक्ता नाही, मी आमदार आहे आणि माझी भूमिका समाजाच्या बाबतीत मध्ये जी काय आहे ती काय माझ्या पक्षाची भूमिका आहे असं मला म्हणता येणार नाही.
तुम्ही या सत्तेतले आमदार तर आहात.
मी वैयक्तिकरित्या ही भूमिका घेतली. म्हणजे आमदार होतो आम्ही, काही त्याच्यामध्ये नव्हतो ते, किंवा नव्या मुंबईला सुद्धा आम्ही गेलो नव्हतो. आता जे काही
त्यावेळेला फसवणूक झाली.
नाही, फसवणूक झाली असं म्हणता येणार नाही. त्यांनी आपल्या परीनं मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, नंतर ते अंमलबजावणी होऊ शकली नाही त्याची. त्यांनी तर GRची प्रायमरी नोटिफिकेशन हातातच दिलं होतं ना, फसवणूक कशी म्हणता येईल?